हे काय?
प्रेमपत्र, बदलीची ऑर्डर.
ओ, कुठे?
देव जाणे. हे बघ यार वसंता, मला नको यार बदली.
अरे अरे असं कसं चालेल?
म्हणजे तो गेला तर तुला चालेल?
ए वसंता, कर ना काहीतरी. तुझी ओळख आहे ना हेड ऑफिसमध्ये?
सध्या जेवूया, चला. जेव जेव जेव.
अरे यार माधव, याला काय अर्थ आहे? किती वेळ होऊन गेला, माझा जायचा टाइम होऊन गेला यार.
झालं बाबा झालं.
काय यार,
चल मी तुला आज जेवायला घेऊन जातो.
नको जेवायला बिवायला नको देऊ, पैसे देऊन टाका, आम्ही आमचं जेवून घेऊ.
चालेल?
मग काय?
हं, घे.
हा ठीक आहे, चल येतो मी.
हं. ऐक,
जयडू, किती दिवस तू मला असं चोरासारखा भेटणार?
अरे शपथ, म्हणजे मी काय चोर आहे? ए गप ना प्राचू, प्राचू गप, प्राचू. ए बघ, I love you ना, I love you ना, I love you ना, I love you, I love you, I love you Prachu.
I love you too.
माझी बाबडी तू.
नमस्कार, माझं तुमच्याकडे जरा काम आहे.
आपण
मी सकाळी पण आलो होतो तुमच्याकडे.
कोण आपण?
माझं नाव गजानन एकबोटे.
एकबोटे? एकबोटे.
मी तुझ्या काकांचा भाडेकरू होतो, तुझ्याच घरी राहायचो.
ते एकबोटे तर वारले.
मग मी तरी कुठे जिवंत आहे?
नाही नाही मी
थांब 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 माधवा, तू अजिबात घाबरू नकोस.
अहो घाबरू नको काय? तुम्ही या अशा अवेळी येऊन मला सांगताय की तुम्ही एक एकबोटेंचं भूत आहात?
एक मिनिट, मी तुला काही त्रास दिला, झपाटलं, काही वेडेवाकडे चाळे केले?
नाही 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 नाही, पण माझं तुमच्याकडे काय काम?
मग हा,
तुमचं माझ्याकडे काय काम? आई.
अरे माधव, एकटाच कोणाशी बडबडतोयस?
याला मी दिसत नाहीये.
तुला बरं वाटतंय ना?
हो हो नाही नको.
घरी सोडू का? नक्की?
हो हो मी बरं आहे.
ठीक आहे.
ऐक ना,
चल आपण तुझ्याकडे जाऊन बोलूया.
बरं का माधवा, आज सकाळपासून अख्खी चाळ फिरून पाहिली मी, आहे तशीच आहे. काही फरक म्हणून नाही कशात. हां
हां हां हां हो हो, वैशिष्ट्यच आहे ना मध्यमवर्गीयांचं आपल्या. क कशात काही फरक म्हणून नाही. आई चावी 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 राम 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 राम.
काय झालं?
हे चावी दंडवत्यांकडे.
तुझ्या घराची चावी दंडवत्यांकडे असते?
नाही, एक असते माझ्याकडे, पण ती आत राहिली.
हां, कुठे असते?
हां,
आतमध्ये कुठे असते?
कुठे असते? हां, दाराच्या मागे एक खिळा आहे, त्या खिळ्याच्या मधल्या.
हं. घे, हीच ना? या. ही साधारण बारा वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मी तेव्हा याच शहरामध्ये एका बँकेत नोकरी करत होतो. माझी बदली झाली सांगलीला, शिफ्टिंग करायचं होतं. बायकोला आणि मुलांना मी ट्रेनने पाठवलं. मला सगळे सांगत होते तूही ट्रेनने जा. मी एका तिकिटाचे पैसे वाचवायला गेलो. सामानाच्या ट्रकबरोबर निघालो. ट्रकला झाला ॲक्सिडेंट आणि
आणि काय?
आणि आयुष्याची किंमत शंभर सव्वाशे रुपये ठरली. पदरी काही फार पुण्य नव्हतं, पापही जेमतेम चमचा भरच होतं. त्यामुळे लगेच मुक्ती मिळाली आणि भूताचा जन्म मिळाला. आणि आता
हां
<laughs> आणि आता माझी बदली पुन्हा या शहरात झालेली आहे.
बदली?
हो, आमच्याकडे पण बढत्या बदल्या असतातच. सगळे व्यवहार तुमच्यासारखेच.
तुमचं माझ्याकडे काय काम आहे?
मला या घरात राहायला मिळेल?
हां,
आम्हा भूतांनाही जागेचा प्रश्न असतो. सध्या मुंबईत सव्वा कोटी भूतं राहत आहेत.
एवढी?
हो.
पण मग आम्हाला जाणवत नाहीत ती.
तुम्हाला माणूस जाणवत नाहीत, भूतं कुठली जाणवायला. इथे येऊन बघितलं तर तू इथे राहतोस असं कळलं, तेही एकटाच. म्हणून म्हटलं तुला विचारावं. घाई नाही, नीट विचार करून ठरव. तू जर मनापासून हो म्हणालास तरच आम्ही इथे राहायला येऊ.
आम्ही?
हो, म्हणजे मी आणि माझी या जन्मातली फॅमिली.
तुला मला काही विचारायचं आहे का?
हं?
नाही नाही, घाबरू नकोस, मला कोणाच्या मनातलं नाही ओळखतायत, पण कोणालाही तुझ्या चेहऱ्यावरनं कळेल की तुला काही प्रश्न पडले. बरोबर?
हं.
हं.
माझे दोन प्रश्न आहेत.
हं.
तुम्ही फक्त मलाच दिसता
हं.
का?
तुझे योग.
हं. हं. आणि समजा मी तुम्हाला परवानगी दिली इथे राहायची, याचा मला पुढे जाऊन पश्चाताप नाही ना होणार?
माधवा, मी तुला वचन देतो,
हं?
मी तुला वचन देतो, माझ्यामुळे तुला कुठलाही त्रास होणार नाही. झाला तर फायदाच होईल.
तुम्ही राहा इथे. पण माझा आणखी एक प्रश्न आहे, शेवटचा. तुम्ही कोणाला दिसत नाही, असलात तरी जाणवत नाही.
उहुं. उहुं.
तुम्ही असेच राहू शकला असतात, परवानगी का मागितलीत?
कसं आहे ना माधवा, जिवंतपणी झालेले संस्कार मेल्यावर नाही विसरतायत.
हाय.
तू आता काळजी करू नकोस, शांतपणे झोप. हां, <laughs> घाबरू नको, हा आमचा रिमोट कंट्रोल आहे. तू झोप झोप.